आणि सध्या तिथं जे मदत कार्य सुरू आहे तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Jitendra Dixit यांनी.
आम्ही सध्या आहोत मुंबईच्या उपनगर घाटकोपरमध्ये आणि हा दामोदर पार्कचा एरिया आहे आणि इथे समोरच साई अपार्टमेंट नावाची ती इमारत होती जी आज सकाळी 10:45 वाजता 10:30 वाजता इकडे कोसळली आणि 10:45च्या जवळपास फायर ब्रिगेडला इथून एक कॉल गेला या घटनाबाबत माहिती द्यायला. त्याच्यानंतर फायर ब्रिगेड, मुंबई फायर ब्रिगेडची 8 गाड्या इथे आली आणि पोलिसांनाही पण इन्फॉर्म केला गेला. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे आता मुंबई महानगरपालिकाची जे JCB machines आहेत त्यांच्या मदतीने आणि फायर ब्रिगेडचे जे इकडे जो कर्मचारी आहेत तर त्यांच्या मदतीने लोकांचा शोध चालू आहे. अजूनपर्यंत 10 ते 12 लोकांना बाहेर काढण्यात आलेला आहे, पण अजूनही 20-25 लोक या डेब्रीजमध्ये अजूनही आतमध्ये दबलेले आहेत असे इकडचे लोकांची भीती आहे. आपल्या बरोबर इथे राहणारे ज्ञानी प्रजापती आहेत. ज्ञानी, आम्हाला सांगा की नेमका काय घडला होता इथे?
सुबह जो घटना हुआ था सर 10:30 बजे के हुआ था मिनिमम, और इसमें बहुत सारे एक्चुअली और बचने का, क्योंकि जो घटना हुआ 10:30 बजे का हुआ, बाकी ऑफिस का टाइम लोग निकल चुके थे, बाकी घर के जो फैमिली मेम्बर्स वगैरह रहते हैं, थोड़ा बच्चे वगैरह भी स्कूल जा चुके थे, बाकी घर के जो मम्मी पापा बाकी जो थे वो थे, बाकी और हॉस्पिटल में जो भी लोग थे, काफ़ी हॉस्पिटल में बच्चों का हॉस्पिटल था ये, तो बच्चों वाले ही हॉस्पिटल सब। जैसे एक हमारे भाई साहब थे, गांव के आए थे, भी नाम तो उनका नहीं मालूम है, उनकी बीबी और 3 महीने की बच्ची इसके अंदर ही अभी तक हुई है, वो भी निकली नहीं है।
ये बताइए की जब आपको घटना के बारे में पता चला तो फिर उसके बाद में आपने यहाँ पर आके क्या देखा, क्या किया?
एक्चुअली बिल्डिंग गिरी थी, हम लोगों ने इस साइड का कुछ देखने को मिला नहीं, तो हम लोग बैक साइड में गए तो बैक साइड में कुछ आवाज़ें आ रही थी, तो हम लोगों ने जितना हम लोग कोशिश किया, 20-25 लोग थे, 30 लोग, तो मिलकर ईंट वगैरह हटाए। उस ईंट वगैरह में से तो एक आंटी और एक आंटी की बच्ची को हम लोग निकाल चुके थे, बाकी और एक आंटी तो उनका तुरंत डेथ हो चुका था, उनके ऊपर काफी भार था, तो हम लोग निकालने की कोशिश की, हम लोग नहीं निकल पाए।
कोणत्या प्रकारची इमारत होती, कमर्शियल होती की रेसिडेन्शियल होती? लोक राहत होते का इकडे?
इसमें रहते थे और प्राइवेट था।
आणि खाली हॉस्पिटल होता लहान मुलांचा?
हाँ हो, नीचे हॉस्पिटल था छोटे बच्चों का और ऊपर लोग रहते थे।
ओके, खाली लहान मुलांचा ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरवर हॉस्पिटल होता आणि वरचे जे फ्लोअर होते तिकडे रहिवासी रूम्स होती आणि त्यामुळे अशी भीती आहे की ज्यावेळी ही बिल्डिंग कोसळली त्यात या बिल्डिंगमध्ये खूप लोक होते आणि अजूनही त्यांचा शोध सुरू आहे. तुम्ही पाहू शकता की इकडे जे फायर ब्रिगेड, मुंबई फायर ब्रिगेडचे जे कर्मचारी आहेत, JCB machine Mumbai महानगरपालिकाचे आहेत आणि स्थानिक जे लोक आहेत तर त्यांच्या मदतीने इकडे फसलेले लोक जे आहेत, त्यांना शोधण्याचं काम सुरू आहे आणि आज सकाळी 10:30 वाजता ही घटना घडलेली आहे आणि अजूनपर्यंत 10 ते 12 लोकांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि अजूनही 20 ते 25 लोक याच्यात फसलेले आहेत अशी भीती आहे इकडच्या लोकांना, असे इकडचे लोक सांगतायत. कॅमेरामॅन सचिन शिंदे साहेब, Jitendra Dixit, ABP Majha, Mumbai.